युगाच्या खलनायकाच्या नावानं ओळखलं जाणारं एकमेव युग म्हणजे kaliyug. kaliyug कलिपुरुषाच्या नावानं ओळखलं जातं आणि कलिपुरुष हा कलियुगाचा नायक नाही तर खलनायक आहे, कलिपुरुष आहे. आणि कलियुगाचा नायक किंवा भगवान महाविष्णूंचा अवतार जो पुढं होणार आहे तो kalki avatar होणार आहे. आणि कलियुगाच्या आधीची सर्व युग त्या त्या युगाच्या त्या त्या युगातील भगवानां भगवान महाविष्णूंच्या अवताराच्या नावानं किंवा त्यांच्या गुणवैशिष्ट्यांनी ओळखली जातात. म्हणजे जसं की भगवान विष्णूंचा अवतार प्रभू रामचंद्र, त्यांच्या युगाला सत्ययुग असं म्हटलं जातं. पण कलियुगाला त्याच्या खलनायकाच्या नावानं, कलिपुरुषाच्या नावानं ओळखलं जातं. कलिपुरुषाच्या जन्माची कथा खूपच मनोरंजक आहे. त्याचा जन्म झाला तो भगवान ब्रह्मदेवाच्या ब्रह्मदेवापासूनच. म्हणजे कलिपुरुषाचा जन्मसुद्धा सृष्टीकर्त्या ब्रह्मदेवापासूनच झालेला आहे. ब्रह्मदेवानं आपल्यातील सर्व नकारात्मक इच्छा, नकारात्मक ऊर्जा, आकांक्षा या सर्वच्या सर्व नकारात्मक ऊर्जा आपल्या बाहेर काढून, आपल्या चित्ताच्या बाहेर काढून आपणाला स्वतःला पूर्णपणे शंभर टक्के शुद्ध करून घ्यायचं असं ठरवलं. आणि त्याप्रमाणे त्यांनी योगाभ्यास करून आपल्यामधील, आपल्या चित्तामधील सर्व नकारात्मक इच्छा त्यांनी बाहेर काढल्या. जसं की लालसा, कामवासना, हिंसक प्रवृत्ती या सर्व नकारात्मक इच्छा त्यांनी आपल्या चित्तातून बाहेर काढल्या. पण त्याचा परिणाम असा झाला की या सर्व नकारात्मक इच्छांनी एक मूर्त स्वरूप धारण केलं आणि तेच कलिपुरुषाचं स्वरूप. ते अत्यंत हिडीस आणि विद्रूप असं मूर्त स्वरूप होतं. रंगानं काळं आणि अत्यंत हिडीस असं हे मूर्त स्वरूप. हा कलिपुरुष जन्माला आला तोच त्यानं आपल्या डाव्या हातामध्ये आपलं जननेंद्रिय घेतलं आणि वीर्यपतन निर्लज्जपणे सुरू केलं आणि उजव्या हातानं आपली लोंबणारी, आधीच मुखाच्या बाहेर लोंबणारी जीभ थोडी आणखी ओढून बाहेर घेतली आणि त्या जिभे जिभेमधून लाळ टपकू लागली. म्हणजे लालसेचं प्रतीक, आत्यंतिक कामवासना आणि आत्यंतिक इच्छा, आकांक्षा, आत्यंतिक लालसा यांचा प्रादुर्भाव असलेला, यांचं प्राबल्य असलेला असा हा कलिपुरुष. हा कलिपुरुष हा कलियुगाचा महानायक नाही पण महा खलनायक आहे आणि त्यानं आपल्या सर्वांच्याच मनामध्ये प्रवेश केलेला आहे आणि धर्माचा जवळजवळ लोप झालेला आहे. एक चतुर्थांश धर्म शिल्लक राहिलेला आहे. या संबंधीचीही एक कथा सांगितली जाते. ती कथा द्वापार युगाच्या अंती जेव्हा भगवान श्रीकृष्णांनी आपला अवतार समाप्त केला आणि त्यानंतर पांडवांनी महाप्रस्थान करण्यासाठी राज्यत्याग केला आणि परीक्षिताला हस्तिनापूरचा राजा केलं, त्या काळातली आहे. भगवान श्रीकृष्णांनी आपल्या अवताराची समाप्ती केली आणि त्याच्या त्यानं वसवलेल्या श्रीकृष्णानं वसवलेल्या द्वारकेमधील यादवसुद्धा अधार्मिक झाले आणि अधार्मिक होऊन त्यांनी एकमेकांचाच नाश केला आणि श्रीकृष्णानं मग आपण वसवलेली सोन्याची द्वारकासुद्धा समुद्रामध्ये बुडू दिली आणि त्यानंतर पांडव महाप्रस्थानाला हस्तिनापूरच्या राज्याचा त्याग करून निघून गेले आणि जाण्यापूर्वी त्यांनी परीक्षिताला हस्तिनापूरच्या राज्याचा अभिषेक केला. हा परीक्षित पांडवांचा वारस होता आणि तो तो सुद्धा धर्मानच राज्य करत होता, प्रजेची काळजी घेत होता, प्रजाहितदक्ष होता. एकदा असाच तो आपल्या प्रजेची प्रजेच्या दुःखांची सुखाची पाहणी करावी म्हणून आपल्या राज्यामधून फेरफटका करत असताना त्यानं पाहिलं की एक बैल केवळ एका पायावर अडखळत उभा आहे आणि त्याच्या शेजारी एक गाय अश्रू ढाळीत आहे, आक्रोश करीत आहे. हा बैल केवळ एका पायावर उभा होता, तो धर्माचं प्रतीक आहे आणि त्याचे तीन पाय आता निकामी झालेले आहेत. म्हणजे एक चतुर्थांश धर्मच आता शिल्लक राहिलेला आहे आणि तो सुद्धा अडखळतो आहे. आणि त्याच्या शेजारी असलेली गाय ही पृथ्वीचं प्रतीक आहे आणि ती आक्रोश करत आहे, अश्रू ढाळत आहे, कारण पृथ्वीची ही झालेली दुरावस्था, मानवाची झालेली दुरावस्था बघून तिने आपले तिला दुःख झालेलं आहे आणि म्हणून ती अश्रू ढाळीत आहे. अशा प्रकारे हे प्रतिकात्मक पद्धतीनं कलियुगाबद्दलचं प्रतिपादन, कलियुगाबद्दलची माहिती धर्मग्रंथामध्ये सांगण्यात आलेली आहे. धर्म आता केवळ एक चतुर्थांश उरलेला आहे आणि कलीनं आपल्या सर्वांच्याच चित्तामध्ये प्रवेश केलेला आहे. जेव्हा परीक्षिताने हा बैल पाहिला तेव्हा त्यानं या बैलाची काळजी घेण्यासाठी काळजी घेण्यासाठी तो तिथंच थांबला आणि त्याच्या एकाच पायाची किमान थोडीशी शुश्रूषा करावी, थोडीशी काळजी घ्यावी म्हणून परीक्षित तिथं थांबलेला असताना तेवढ्यात तिथं एक अत्यंत काळ्या वर्णाचा दिसणारा, हिडीस दिसणारा असा एक पुरुष आला आणि त्यानं या बैलाच्या जो शिल्लक राहिलेला पाय होता त्या पायावर सुद्धा प्रहार करण्यास सुरुवात केली. असं क्रूर कर्म करणाऱ्या या काळ्या वर्णाच्या पुरुषाला थांबवण्याचा ज्यावेळी परीक्षित राजानं प्रयत्न केला तेव्हा तो त्यानं आपलं मूळ स्वरूप हिडीस असं स्वरूप प्रकट केलं आणि तो म्हणाला की मी कलिपुरुष आहे आणि आता माझ्या युगाची माझ्या युगाची सुरुवात होणार आहे. आता मी या युगाचा संपूर्ण कर्ता धर्ता आहे. तेव्हा आता कलियुगाची सुरुवात होणार आहे आणि मी मला वास्तव्य करण्यासाठी तू तुझ्या राज्यामध्ये जागा दे, आश्रयस्थान सुचव. तेव्हा परीक्षित राजानं त्याला कुंटणखाने, कत्तलखाने आणि जुगाराचे अड्डे या ठिकाणी थांबण्यास सांगितलं. या ठिकाणी अधर्म असतो, अधर्माचं प्राबल्य असतं, या ठिकाणी तू थांब असं सांगितलं. आणि ह्या अधर्मी कलिपुरुषाला हे या ठिकाणी थांबण्याची त्यानं परवानगी दिली. पण कलिपुरुषाला एवढी ठिकाणं सुद्धा पुरेशी होईनात. तो म्हणाला की मला अजून एखादं योग्य स्थान सुचव की ज्या ठिकाणी मी वास्तव्य करू शकेन आणि लोकांना अधिकाधिक अधर्माकडं वळवू शकेन. माझी लालसा अजून पूर्ण झालेली नाही. तेव्हा परीक्षित राजानं त्याला सुवर्णामध्ये वास्तव्य करण्यास सांगितलं. सुवर्ण, धनसंपत्ती, लालसा, अतीव कामवासना आणि हिंसक प्रवृत्ती आणि जुगार अशी ही कलिपुरुषाची वास्तव्य करण्याची ठिकाणं आणि सर्व अधर्म अधार्मिक वृत्तीच्या लोकांच्या वास्तव्याची सुद्धा हीच ठिकाणं. तो मंदिरामध्ये कधीच थांबणार नाही. आणि जुगारी जुगारी प्रवृत्ती ही तर आपल्या आपल्या सर्वांच्याच चित्तामध्ये कलिपुरुषानं प्रवेश केलेला आहे. आणि केवळ एक चतुर्थांश लोक धार्मिक प्रवृत्तीचे उरलेले आहेत असं पुराण ग्रंथ सांगतात आणि ते आपणाला वास्तवात दिसतं सुद्धा. आपण मग तो कॅसिनोमधील जुगार असो की शेअर बाजारामधील जुगार असो की लॉटरी असो, हे सर्व जुगाराचेच प्रकार आहेत. आणखी कामवासनेबद्दल काय बोलायचं, आपल्या रोजच्या बातम्या जरी आपण पाहिल्या तरीसुद्धा आपणाला आपल्यामधील अतीव कामवासना आपल्या आपणाला स्पष्टपणे दिसू शकेल. आणि हिंसक वृत्ती ही केवळ कत्तलखान्यापुरती मर्यादित राहिलेली नाही, ती अतिरेक्यांच्यामध्ये उतरलेली आहे आणि राजकारण्यांच्यामध्ये सुद्धा उतरलेली आहे. आणि लालसा लालसा तर प्रचंड आहे. आपल्यामध्ये आपल्या इच्छा अमर्याद वाढलेल्या आहेत, समाधान अजिबातच राही नाही. आणि इतक्या अमर्याद इच्छा ज्या कधीच तृप्त होणार नाहीत, अशा अमर्याद इच्छा, केवळ अमर्याद इच्छा, या सर्वांचं प्राबल्य असलेलं हे kaliyug. या युगाचा अंत तर होणारच आहे, कधी ना कधी या युगाचा अंत होणार आहे. आणि भगवान महाविष्णू kalki avatar धारण करून कलिपुरुषाचा अंत करणार आहे. पण ते सर्व कधी होणार आहे, तर ते कधीतरी खूप दूरवरच्या भविष्यकाळामध्ये होणार आहे. आणि तोवर आपल्या पुढे एकमेव काम उरतं, धार्मिक वृत्तीच्या माणसांच्या पुढं तरी केवळ एकमेव कार्य उरतं, ते म्हणजे कसा तरी किमान कसा तरी का होईना धर्माचा लोप होऊ नये म्हणून आपण स्वतः धार्मिक वृत्तीनं सचोटीनं आपलं कार्य करीत राहणं, धर्माचं आचरण करणं आणि आपला स्वतःचा तरी स्वतःचा टिकाव धरून राहणं, एवढं तरी कार्य धार्मिक वृत्तीच्या सचो सचोटीनं वागणाऱ्या माणसांच्या आणि श्रद्धेनं वागणाऱ्या माणसांच्या हातामध्ये असलेली ही एकमेव गोष्ट. कलियुगाचं एकूण कालमान चार लाख बत्तीस हजार वर्ष असं पुराण ग्रंथामध्ये, कलिपुराणामध्ये सांगित सांगण्यात आलेलं आहे. आणि kaliyug सुरू होऊन आत्ता तर फक्त पाच हजार एकशे एकोणीस वर्ष झालेली आहे. म्हणजे आपण फक्त आता सांप्रत काळामध्ये अगदी कलियुगाच्या सुरुवातीच्या काळात आहे. आणि एवढ्यातच आपणाला दुष्काळ, रोगराई, हिंसा यांचं प्राबल्य एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये दिसू दिसू लागलेलं आहे. आणि इथून पुढं म्हणजे राहिलेल्या इतक्या मोठ्या काळामध्ये ही या प्रवृत्ती वाढून ही दुष्काळ, रोगराई, वारंवार येणारे भूकंप आणि या सर्व घटना ह्या किती वाढणार आहेत, आणखीन माणूस आपण यामध्ये कसा टिकाव धरून राहू शकू, हे खूपच अवघड वाटणारं कार्य, पण ते आपणाला करावं लागणार आहे. आणि मग जेव्हा दुष्काळ, रोगराई, हिंसा ही अत्यंतिक मोठ्या प्रमाणामध्ये वाढेल आणि धार्मिक वृत्तीच्या माणसांना आता टिकाव धरून राहणं जवळजवळ अशक्य होईल, तेव्हा भगवान महाविष्णू kalki avatar धारण करतील आणि कलिपुरुषाचा अंत करतील. तोवर आपणाला आपला टिकाव कसा तरी धरून राहणं एवढं एकमेव कार्य करत राहावं लागणार आहे. आपल्या सर्वांमध्ये एवढी मोठी शक्ती जागृत राहावी आणखी ती टिकून राहावी हीच सदिच्छा. धन्यवाद.